भारत निवडणूक आयोगानं पंच्याऐंशी वर्षावरील नागरिक तसंच चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असलेल्या नागरिकांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. nagpur जिल्ह्यात चौदा एप्रिलपासून गृहमतदानाला nagpur पूर्व विधानसभा मतदारसंघातून सुरुवात झाली. पूर्व nagpur विधानसभा मतदारसंघातील डायमंड नगर येथील रहिवासी ज्येष्ठ नागरिक वसंत ढोमणे यांनी सर्वप्रथम आपला गृहमतदानाचा हक्क बजावला. यावेळी पूर्व विधानसभाचे मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रभान खंडाईत, क्षेत्रीय अधिकारी राजूरकर, केंद्राध्यक्ष मंगला गंगारे, बी एल ओ वंदना तुपकाने उपस्थित होते. पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना मतदानाचा लाभ मिळावा आणि त्यांनाही मतदान करता यावं या दृष्टीनं चौदा ते सतरा एप्रिल या कालावधीत nagpur आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील एकूण दोन हजार तीनशे साठ मतदार गृहमतदानाचा हक्क बजावणार आहेत. nagpurसाठी निवडणूक विभागातर्फे एकशे साठ पथकं तैनात करण्यात आली असून यात चारशे ऐंशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी एकशे पाच पथकं तयार करण्यात आले आहेत. यात तीनशे पंधरा अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत. तर या दरम्यान मतदाराच्या मतदानाच्या गोपनीयतेचा भंग होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.